तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या pimpalgon hareshvar नगरीमध्ये आपले हरीश भाऊ बडगुजर यांनी स्वतः म्हणजे एकदम गाडी घरपोच माल विक्री करायचा, किराणा माल काही यांनी अशी भारी सुविधा केलेली आहे आपल्या pimpalgon hareshvar नगरीमध्ये. तर मित्रांनो, यांची गाडी बघू शकता आपण, म्हणजे एकदम घरपोच सेवा आहे आणि कोणाचे काही काम आणल्यास, काही माल वाहण्यासाठी तर ही गाडी एकदम भारी आहे मित्रांनो. तर हरीश भाऊ यांना एकदा नक्की कॉल करा मित्रांनो. बोला हरीश भाऊ, आपण दोन शब्द काही. ओके का?
आपला मजूर माजूर शेतातले गट्टे गुट्टे आणायला गाडी, मजूर शेतातले गट्टे गुट्टे काही आणायचं राहिलं ते त्यासाठी गाडी आहे आपली उपलब्ध. केव्हा बी काही मजूर मजूर काही गट्टे गुट्टे आणायसाठी गाडी बनवलेली आहे मी. आणि काही राहिलं तर सांगायचं असं.
हो बरोबर. बघा किती अशी भारी पद्धतीने ही गाडी तयार केलेली आहे यांनी. बघा.